नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि तेरा तारीख.
तर आज आमची बाळं त्यांच्या मामाच्या गावी जाणार आहेत. तर आजचा दिवस खरंच खूप त्यांच्यासाठी स्पेशल आहे. पण मला काही जाता येणार नाही गावाकडे, कारण आता गौरीची शाळा सुरूच होणार आहे. तिच्यासाठी अजून शाळेची खरेदीसुद्धा करायची आहे. पर आत्ता जायचं, लगेच परत माघारी यायचं, मग म्हणलं की नको जायला. तर गाडी तर गावाकडूनच बोलवली आहे, चुलत्याची गाडी आहे. चुलत्या चुलता बोलला की मीच येतो घ्यायला. तर चुलत्यासोबत माझा भाऊसुद्धा यायला लागलेला आहे. तर गावाकडून गाडी येते, तर गावा घरचे बोलले की म्हणजे आई वडील बोलले की गाडी जाते तर आहे. तर साहित्य तर भरपूर होतं ते माझं मला इकडे द्यायसाठी आणलेलं, कारण आम्ही उन्हाळ्यात गावी गेलोच नाही. तर त्याच्यामुळं जे काय आम्हाला द्यायचं होतं खायला म्हणा, ज्वारी गहू वगैरे ते सगळं त्या गाडीतून येणार आहे. तर ते आता सकाळी बसलेले आहे साडेचार वाजता, लवकरच बसलेले आहेत, कारण त्यांना इथं येऊन परत इथून वहिनीला आणि बाळांना घेऊन त्यांना गावी जायचं आहे मामाच्या गावी. सो त्याच्यामुळं ते लवकरच आलेले आहेत. आणि आता मला त्यांच्यासाठी बनवायचं आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आहे पनीर, राईस, भाजी, चपाती असं काही जे बाळाचा त्यांना शूट करता आलं तर तर शक्यतो त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, म्हणून मी काय शूट वगैरे नाही करत. पण ते आज जाणार आहे त्यांच्या मामाच्या गावी आणि नंतर आता पाच सहा महिने तर ते इकडं काय येणार नाहीयेत. तर आणि नंतर आईनं काय काय साहित्य पाठवलेलं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आता गावाकडनं येणार आहेच म्हणल्यावर भरपूर साहित्य असणार आणि सगळ्यांच्याच आई आपल्या मुलीसाठी, नातीसाठी किंवा नातवासाठी काही ना काही तर देतच असतात. तसंच माझ्या पण आईनी दिलेलं आहे तिच्या नातीसाठी, तिच्या लेकीसाठी भरपूर साहि सारं साहित्य आहे. तर तुम्हाला पुढं ते दाखवतेच मी. तर चला तर आधी आता स्वयंपाक बनवूया.
तर भाऊ आला, ते आल्या वेळेस शूट करता नाही आलं मला, कारण खूपच गडबड होती आणि सी एन जी भरायचे असल्यामुळं त्यांना खूपच वेळ गेला तिथं, त्यांचा एक तासभर गेला, त्याच्यामुळं त्यांना यायलासुद्धा लेट झालं होतं. सो पटकन त्यांना जेवायला वगैरे वाढलं, हातपाय वगैरे धुवून बसले होते ते जेवायला. ते मी काहीच शूट नाही केलं, स्वयंपाकाचं वगैरे काहीच करता नाही आलं मला, गडबड होती. तर तर कसं सगळीकडेच पावसाचं वातावरण सुरू आहे आणि लहान बाळासोबत आहेत म्हणून ते कसं गडबडीत पटकन येऊन गेला. तर असं तर आता मी आईनं दिलेलं काय काय जे साहित्य आहे ते ओपन करून बघते आहे. आणि हे पिशवी ओपन केल्या केल्या इतका सुगंध मस्त सुटला ना. ह्या आहेत तिखट पुऱ्या आणि गौरीला ना खूप आवडतात या तिखट पुऱ्या. गावाकडे हे आकाडाच्या महिन्यात करतात आमच्याकडं. त्याच आता मला म्हणली की आकाडात तर काय येत येणं होणार नाही कुणाचं, तर गौरीला आवडतात म्हणून तिनं ते आत्ताच तिखट पुऱ्या बनवून दिल्या त्या.
आणि आमच्या दारात ना लिंबुनीचं छोटंसं एक झाड आहे, त्यालाच खूप सारी लिंब लागली होती, ती इथली लिंबसुद्धा दिले ते आहे. आणि हे आहे तिला दिले होतं हॅपी बिस्किट, तिला पण आवडतं गौरीला. तर सगळं काही काढून दाखवलं नाही, पुढं दोन तीन पुढे हो म्हणजे पुडा फोडून त्यातले दोन तीन पुढे मी साईडला काढून घेतले होते. आणि वडिलांनी तिखट शेंगदाणे वगैरे ते काय आणलं होते, चिप्स वगैरे ते सुद्धा दिलं होतं आईनं, कारण गौरीला नाही चटूरपुटूर खायला खूप आवडतं. नंतर याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ. तिला म्हणलं होतं गव्हाचं पीठ कशाला दिलंय काय, ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही पण दिलं होतं तिनं थोडं थोडंसं, तर असू दे म्हणली. आता काय घरची गाडी येणार होती म्हणलं थोडीच काय <laughs> म्हणजे सामान आणत्या वेळेस वगैरे काय त्रास होणार नव्हता. तर ओझं वगैरे घेऊन जायचं आहे कुठं असं लांब असं काही नव्हतं, त्याच्यामुळं तिनं जे काही पाहिजे असतं ना घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू दिल्या होत्या मला तिनं. शेवटी ती आईचं मन आहे तिचं. आणि याच्यामध्ये आहे तूप, घरी म्हशीचं दूध असतं, ते आई घरीच तूप बनवते, तर तूप दिलेलं आहे तिनं. आणि याच्यामध्ये आहे तीळ, हे तीळसुद्धा आता शेतातलेच आहेत, आता जे काही उन्हाळ्यात केले तिने, तर तीळसुद्धा दिलेले आहेत, अगदी स्वच्छ निवडून दिले आहेत ह्यावेळेस तिने मला, नाहीतर दरवेळेस माती वगैरे असते. आणि ही आहे तुरीची डाळ. प्रत्येक वेळेस ज्या काही काळ्या तुरी असतात ना त्याची डाळ बनवलेली असते आईनं, पण यावेळेस ना तिनं पांढऱ्या तुरी असतात ना त्याची डाळ बनवली होती, कारण यावर्षी आम्हाला तुरीच झाल्या नव्हत्या. मग माझ्या आईच्या आईनं तिला ती काय म्हणतात तुरी दिल्या होत्या डाळ बनवण्यासाठी, तर त्याची डाळ बनवून तिनं मला दिली होती. जास्त तुरीची डाळ मी खात नाही कारण पित्ताचा खूप त्रास होतो म्हणून म्हणून थोडीशी दिली आहे. आणि बेसन पीठसुद्धा दळून दिलं होतं तिनं. तुरीची हरभऱ्याची डाळ आमच्या घरचीच असते. आणि ही तिनं आता उन्हाळा कामात जे शेवाया वगैरे करतात ना ते सुद्धा दिल्या होत्या. शेवायांना गौ गौरीला आणि गौरीच्या बाबांना सुद्धा खूप आवडतात. मला काही एवढं जास्त नाही आवडत शेवयाचा भात, तर शेवयासुद्धा दिल्या होत्या. आणि कुरडई पापड तर काय माझ्याकडं तिनं मागच्या वेळेस दिलेलं तेच आहे. कधी तर सण सण असेल त्या दिवशीच बन कुरवडी पा तळतो आपण, त्याच्यामुळं माझ्याकडे होती तर म्हणलं नको देऊ ती, उगाच इथं पण असून ते खराब होण्यापेक्षा नको. आणि ही पिशवी ना काढते तर खूपच जड होती, तर तुम्ही बघू शकता ह्या म्हणजे एवढी मोठी पिशवी आहे, त्यात तिनं मकाचा पाला भरून त्यामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित भरलं होतं. आणि हा आहे कढीपत्ता, हा अगदी देशी आणि गावरान कढीपत्ता आहे. आईच्या दारात ना खूप मोठं कढीपत्त्याचं झाड आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता तिने मला दिला होता. आणि हा फ्रीजमध्ये जर ठेवला ना व्यवस्थित राहतो खूप दिवस, अगदी सुकला तरी ह्याचा सुगंध आहे तसाच येतो. तर खूप मस्त, आता पिशवी सोडले तरी एवढा सुगंध येत होता ना, खूप छान आहे.
आणि ह्या आहेत भुईमुगाच्या शेंगा. तर आमच्या शेंगा ना उन्हाळी शेंगा होत्या, त्या काढून सुकल्या वाळल्यासुद्धा होत्या पूर्ण. पण माझ्या बहिणीचे मामा आमच्या घरासमोरच राहतात, पण त्यांना माहीत झालं ना तर माझ्याकडे यायचं आहे म्हणून, तर त्यांनी बोलले की त्यांचं म्हणजे काढायला चालू होता भुईमुग, म्हणून त्यांनी पाठीभर शेंगा दिलेल्या आहेत की आणि ह्या म्हणून ओल्या शेंगा खायला. तर मग ह्या आहेत ओल्या भुईमुगाच्या शेंगा दिलेल्या आहेत आता. आणि कसं होतं ना, अंडीसुद्धा दिली होती, तर ती अंडी फुटू नये म्हणून तिनं खूप सारा ते कणसाचा पाला टाकला होता, मक्याचे कणसं त्याचा पाला टाकला होता आणि ते सगळं झालेलं आहे ह्याच्यामध्ये मिक्स. आणि ह्याच्या खाली आहेत आंबे, तर ते आंब्यामध्ये मकाचा पाला, त्यावर शेंगा सगळं मिक्स झालं होतं. तर आधी ह्या शेंगा मी व्यवस्थित काढून घेते, तुम्हाला ते मकाचा पालासुद्धा दिसत असेल. तर ना आंबे ह्यावेळेस पावसामुळं ना खूप सारे पडून गेले होते, म्हणून जास्तीचे काही आंबे नव्हते वे यावेळेस. पण जेवढे जे दिलेले आहेत ना ते आंबे खूप छान आहेत, खूप मस्त आहेत आणि गोड तर इतके आहेत ना, खूपच गोड आहेत. तर आधी मी ह्या शेंगा व्यवस्थित सगळ्या काढून घेते. तर ह्या बघा भुईमुगाच्या मस्त अशा शेंगा आहेत, खूप मोठ्या मोठ्या आणि टपोऱ्या टपोऱ्या छान होत्या. ह्या मीठ टाकून उकडून खाल्ल्या ना खूप छान लागतात. आमच्यात उकडलेल्या शेंगा खूप आवडतात भाजलेल्यापेक्षा, माहेरी पण आणि इथं मला सुद्धा आणि गौरीच्या बाबा बाबांना सुद्धा. तर मेन गोष्ट दाखवायचीच राहिली आणि ती म्हणजे आहे ही मस्त अशी जांभळं. आमच्या शेतात जांभळाचं सुद्धा झाड आहे. तर गौरी ना ही जांभळं ना फर्स्ट टाईमच खाणार होते, कारण मी कधी आणली पण नाही ती इथली विकत जांभळं, आणि घरची होती तर आईनं आता पाठवली होती. आणि एकदम मस्त अशी गोड आहेत, एकदम छान अशी. तर ती जांभळं बघा किती छान आहेत, गौरीला इतकी आवडली ना, तर तिनं पिशवी घेऊन बसली होती. नंतर आई ती स्वतःच म्हणली, आई जांभळं दाखवायची राहिली आपली, आजीनं दिलेली म्हणून ती घेऊन आली होती, मला दाखव म्हणून असं. तर ही जांभळं पण आईनं दिली होती घरनं, तर खूप छान होती जांभळंसुद्धा. आणि आता ह्याच्यात आहेत खाली लास्टला एकदम सगळे आंबे. तर ह्यातला आधी मकाचा पाला जो आहे तो मी वे काढून घेते साईडला, सगळा कचरा कचरा नाही तर सगळ्या घरात होईल. तर आंबेसुद्धा घरचे बघा एकदम छान आहेत आणि आंबा इतका छान आणि गोड आहे ना, खूप मस्त आहे. तर जास्तीचे आंबे नसल्यामुळे ह्यावेळेस थोडेच आलेले आहेत, नाही तर प्रत्येक वेळेस आंबे खूप असतात. तर जाऊ दे, जे जेवढे पण आलेले आहेत तेवढे मस्त आलेले आहेत, असे लगेच पिकतील असे आहेत, जास्ती दिवस नाही. बघा आताच तुम्हाला पिवळे पिवळे सुद्धा दिसत असतील. तर आंबेसुद्धा काढून घेते आता. तर आंबे थोडं पाठवण्याचं कारण म्हणजे झाडाला तर आंबे खूप होते, पण कसं पाऊसमध्येच आला आणि ह्या आंब्यांना कसं देठ ह्याचा इतका नाजूक असतो ना, आणि एवढा मोठा आंबा ते जरा जरी हवा वारं सुटलं ना तर लगेच पडत होते. तर यावर्षी आंब्याचं खूप आमच्या नुकसान झालेलं आहे, पण ठीक आहे, प्रत्येक वेळेस असतात भरपूर खायला.
पण यावेळेस ना खूप सारे आंबे पडले होते खाली, म्हणजे ते आंबे प ठेवून पण काय उपयोग नव्हता, कारण पाड लागायच्या आधीच ते आंबे पडलेले होते, त्याच्यामुळं ते नव्हतेच काही खाण्याच्या योग्यतेचे असे. तर तुम्ही बघू शकता ही आंबे किती मोठे मोठे आहेत, एकदम अर्धा अर्धा पाऊण पाऊण किलोचे असे आंबे आहेत. त्याच्यामुळेच बहुतेक झाडावरनं लगेच पडत होते, वारं जरी आलं तर त्याचा देठ खूपच नाजूक असतो म्हण. तर असो, आपण जेवढे आलेले तेवढ्यात आनंद आणि समाधान मानू. हे आंबे ना खायला खूप खूप भारी लागतात. तर एवढे सारे आंबे आले होते, तर ह्यातले पण बऱ्यापैकी सगळेच पिकलेले होते. जे काही कच्चे आहेत ते पण नंतर पिकतीलच. तर आता हे आंबे आणले, शेंगा काढल्या बाजूला, तर आता ह्या पिशवीत आहेत खूप सारी अंडी दिलेली आहेत, कारण मी इथं गौरीला नॉनव्हेज आणून देत नाही किंवा अंडी आणून देत नाही, म्हणून आईने मला घरूनच पाठवले. आणून देत नाही म्हणजे कसं, प्रत्येक वेळेस ना गुरुवारचे उपवास किंवा पारायण हेच ते चालू असायचं, म्हणून मी काय केलं म्हणजे घरी घरात बनवलंच नव्हतं खूप दिवसापासून, म्हणजे दिवाळीपासून तर बनवलंच नव्हतं. तर मग आता येतच होती घरची, म्हणजे सगळं साहित्य बरोबर आईनं दिलेलं आहे. ही गावरान अंडी आहेत, म्हणजे आमच्या शेजारची अशा कोंबड्या वगैरे आहेत त्यांच्यातली घेऊन आईने मला दिली होती. खूप सारी अंडी होती आणि ही देशी अंडी गाव खायला ना खूप छान लागतात. आणि आता गौरीची आहे, मला मदत करते आहे, तिला खूप आवडत होते, मी काढून देते मी काढून देते असं म्हणत होती ती. पण आता हे आईने एकदम व्यवस्थित भरून दिलेत मकाचा पाला आणि अंडी, एक सुद्धा अंड असं तडकलं नाही किंवा फुटलं नाही किंवा खराब झालेलं नाही, सगळी अंडी व्यवस्थित आलेली आहेत. तर आपल्या दोन पिशव्यातलं साहित्य आहे ना ते काढून झालेलं आहे, व्यवस्थित आलेलं आहे एकदम साहित्य ते. आणि ह्यात एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली ती म्हणजे आईनं दिलेला एसूर, तो इसूर ना म्हणजे त्यातून थोडंसं तेल बाहेर आलं होतं, मग त्याचं असं ते जे वास आहे ना त्या सगळ्या वस्तूंना लागेल म्हणून ती मी काय केलं, आणल्या आणल्याच जी भरणी होती ना ती वरच्या साईडला ती काढून साईडला ठेवली होती. तर ते आईच्या एसरामध्ये ना तेल खूपच असतं, मग ते जरा जरी इकडे इकडं झालं ना झाकण म्हणजे किती पण फिट्ट असू दे तर ते प्लॅस्टिकची पिशवीतून तेल सगळं बाहेर आलं होतं. तर ती इसूर मी नंतरच्या व्हिडिओमध्ये वगैरे दाखवेन, खूप छान आहे. तर तो मी साईडला काढून ठेवलेला आहे. आणि या मोठ्या पिशवीत आहेत नारळ, नारळाची झाडंसुद्धा आहेत, तर घ भरपूर सारे नारळ दिलेले आहेत. आणि नारळाच्या खाली आहेत तेवढे सगळे आहेत जे कांदे, जे की फुरसुंगी कांदे आहेत, ते खायला ना खूप भारी लागतात आणि जेवणासोबत म्हणा असं भाजीलासुद्धा त्याची टेस्ट ना खूप छान लागते. फुरसुंगी कांदा चवीला खूप छान लागतो. तर प्रत्येक वेळेस ना उन्हाळ्यात ना आमच्यात तो कांदा असतोच असतो, तर आईनं तोच कांदा दिलेला आहे मला.
तर खूप सारे कांदेसुद्धा दिले होते आणि नारळाचं झाड आहे आमच्यात, तर त्याचे नारळसुद्धा काढून दिलेले होते. तर नारळाचं ना काय केलं होतं वडिलांनी की जे आम्हाला इथं पाणी व्यवस्थित का पिता यावं म्हणून त्याच्यावरचं सगळं जे साल असतं, कवचल असतं ते काढून दिलं होतं, जेणेकरून इथं एवढं काही मोठ्या मोठ्या वस्तू नसतात. आणि गावाड गावाकडं कसं कोयतं वगैरे असतं, तर त्या कोयत्याने सगळं नारळाचं वरचं काढून दिले होते व्यवस्थित. आणि हे आहे ज्वारी आणि गहू, एकात आहे ज्वारी, एकात आहे गहू. आणि ह्या वरच्या पोत्यात दिसतात आहेत त्या आहेत भुईमुगाच्या शेंगा. मस्त असं ज्वारी गहूसुद्धा वाळवून तिनं व्यवस्थित चाळून सगळं नीट करून दिलेलं आहे. आणि शेंगासुद्धा वाळवून भरलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये बहुतेक गहू आहेत आणि ह्याच्यामध्ये ज्वारी आहे. तर दोन्ही ठीक एकसारखेच आहे, त्याच्यामुळं कशात काय ओळखू येणार नाही. पण ज्वारी आणि गहू आणि हे आहेत भुईमुगाच्या शेंगा, जे की यावर्षीच्या आता उन्हाळ्यात काढलेल्या आहेत. आणि खूप खूप साऱ्या वस्तू दिलेल्या आहेत आईने. तर पण तरीसुद्धा तिचं मन काही भरलं नव्हतं. म्हणत होते अजून हे साखर राहिलं, रवा राहिलं, खोबरं राहिलं. अगं म्हणलं राहू दे, इथं सगळं भेटतं. पण अगं तिथं सगळंच भेटतं, पण माझं मन काही मानत नाही, तिच्याकडून ते चुकून राहिलं गेलेलं आहे. आणि शेव चिवडा जो असतो ते सोमवारच्या बाजारात आमच्यात मिळतो, तो सुद्धा तिच्याकडून चुकून राहिला होता. तिनं खूपच मनाला लावून घेतलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.